गेले दोन महिने ज्याची उत्कंठा महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातील तमाम बालकांना लागलेली होती, तो आज शाळेचा पहिला दिवस. महाराष्ट्रातील सर्वात जास्त पटसंख्येच्या पी एम श्री स्कूलमध्ये आज नवागतांचं स्वागत भव्य स्वरूपामध्ये करण्यात आलं. ह्या शाळेचं एक वैशिष्ट्य आहे, देशामध्ये ज्या शासकीय शाळा आहेत या शासकीय शाळेमध्ये सर्वाधिक पटसंख्या असणारी ही शाळा आज एका एका मुलाच्यासाठी शाळांना झगडावं लागतं. मात्र या ठिकाणी पहिलीचे चारशे प्रवेश आम्ही दिलेले होते आणि आज पहिल्याच दिवशी चारशेपैकी चारशे मुलं आज शाळेमध्ये उपस्थित राहिली. ही महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रासाठी एक अभिमानास्पद बाब आहे. दोन महिने शाळा बंद होत्या आणि दोन महिन्यानंतर आज महाराष्ट्रातल्या शाळा या ठिकाणी उघडलेल्या आहेत. सगळीकडे किलबिलाट आहे आणि असाच किलबिलाट या नवीन शैक्षणिक क्षेत्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी व्हावा आणि तीन नंबर शाळेप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रातील शाळांची पटसंख्या वाढवावी, गुणवत्ता वाढावी, अशा प्रकारची या ठिकाणी मी शुभेच्छा देतो, सर्वांना सुचिंतितो आणि विद्यार्थी, पालक आणि सर्व शिक्षक यांना मी कराड नगरपालिका शाळा क्रमांक तीनच्या वतीने आज शाळेच्या पहिल्या दिवशी मी मनपूर्वक दिलसे या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.